नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi. मी वैष्णवी. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. 12 जूनला तहसील कार्यालयाला धरणे, 13 जूनला रेल रोको. शेतकरी आंदोलनाचा पुढचा टप्पा. नाशिकमधील सुकाणू समितीच्या बैठकीत निर्णय. सुकाणू समितीतून राजकीय पक्षांना हटवा. नाशकातील बैठकीत गोंधळ घालणाऱ्या महिलेची मागणी. राजू शेट्टी, बच्चू कडूंना विरोध. अमरावतीत मुनगंटीवारांच्या गाडीवर शेतकऱ्यांनी कांदे फेकून केला निषेध. गाडीवर चढून शेतकऱ्यांची घोषणाबाजी. हिंगोलीत चक्काजाम. शेतकऱ्यांचे आंदोलन मोडणाऱ्यांमध्ये स्वाभिमानीचा एक गद्दार. लवकरच या गद्दाराचा फैसला करू. राजू शेट्टींचा नाव न घेता सदाभाऊंवर घणाघात. सांगली जिल्ह्यात कायदा मोडणाऱ्यांची गय केली जाणार नाही. पोलीस कोणत्याही दबावाला बळी पडणार नाहीत. पोलिसांबाबतची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांची माहिती.